जत विधानसभा मतदारसंघातून आमदार गोपीचंद पडळकर यांनी विधानसभेचं दार उघडले. दणदणीत विजय झाला. आपल्यासोबत पडळकर साहेब आहेत. एक तर सुरुवातीला अभिनंदन. काय भावना आहेत जत सारख्या ज्या भागामध्ये भूमिपुत्राचा मुद्दा उपस्थित करून तुम्हाला विरोध केला गेला?
खरं तर हा विजय जत तालुक्यामध्ये दुष्काळाशी गेल्या अनेक वर्षांपासून लढणाऱ्या जनतेचा विजय आहे. हा विजय जत तालुक्याला ज्या लोकांनी अनेक वर्ष विकासापासून वंचित ठेवलं, लोकांच्या भावना निर्माण झाल्या की आपल्याला विकास करण्यासाठी भाजपाच्या सोबत जायला पाहिजे, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या महायुतीच्या सोबत जायला पाहिजे, हा त्या लोकांचा विजय आहे. आणि इतकं भरभरून प्रेम, आता तुम्ही बघितलं की माझ्यावर इतक्या खालच्या लेवलला जाऊन टीका केल्या, मी बाहेरचा आहे, मी उपरा आहे, अमुक तमुक फलानं सगळ्या लोकांनी फिल्डिंग तिथं लावली, पण तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीवरती लोकांचं खूप प्रेम होतं, महायुतीवरती होतं. नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्यावरती प्रचंड विश्वास जत विधानसभा मतदारसंघातील लोकांचा होता आणि त्यामुळं तिथल्या जनतेने मला भरभरून मतदान केलं. जवळपास 38,000च्या वर मताधिक्य मला जतच्या जनतेने दिलं. मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
पण ही समीकरणं साधली कशी, कारण ज्या पद्धतीचा विरोध दिसून येत होता?
नाही नाही, काय आम्ही लोकात होतो, लोकांच्यात जात होतो, लोकांच्यामध्ये खूप उत्स्फूर्तता होती. आणि मी बघितलं, तुम्ही सगळ्या गावामध्ये माझा दौरा झाला, वाड्या वस्तीवरती दौरा झाला, दुसऱ्यांदा परत काय काय गावामध्ये आम्ही नियोजन केलं. देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्यांदा प्रचाराचा शुभारंभ जतमधून केला आणि लोकांना विश्वास दिला की मी तुमच्यासोबत आहे. 288 क्रमांक विधानसभा नंबर असला तो इतर पक्षांसाठी असेल, पण माझ्यासाठी नंबर 1 आहे. लोकांना ते अपील झालं आणि त्यांनी उमदीच्या MIDCमध्ये मोठा प्रकल्प देण्याचं मान्य केलं. अनेक गोष्टी झाल्या की ज्या माझ्यासाठी खूप पॉझिटिव्ह होत्या आणि आमचे सगळे टीमवर्क खूप जोरात झालं. सगळे आम्ही महायुतीचे सगळे नेते मंडळी, तिथले सगळे सरपंच, तिथले जिल्हा परिषदच्या लेवलचे सगळे पुढारी, पंचायत समिती लेवलचे पुढारी सगळे ताकदीनं लढले. आणि माझ्यासोबत काम करणारी आपल्या आटपाडीतली काही टीम तिथं होती, महाराष्ट्रातून काही मुलं आली होती, त्यांना प्रत्येक बूथची जबाबदारी दिली होती. प्रत्येक पंचायत समिती गणाला प्रमुख नेमला होता, प्रत्येक बूथवरती 2 आपले सगळे सहकारी मित्र दिले होते आणि त्यामुळे त्यांनी समन्वय करून खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं. जो कोणी नाराज आहे त्याच्याकडे गावातला कार्यकर्ता जात नव्हता, पण माझ्या जवळचा जो सहकारी होता तो जायचा, भेटायचा, त्याचं माझ्याशी बोलणं करून द्यायचा. 15 दिवस ते झोपलेच नाहीत, रात्री 3-3 वाजेपर्यंत काम करायचे. असं खूप चांगलं समीकरण जुळलं आणि लोकांनी मला स्वीकारलं. तिथलं महत्त्वाचं मॅनेजमेंट करणं हा आपला विषय आहे, परंतु लोकांनी स्वीकारायला पाहिजे ते. मी तर असं म्हणेन की आटपाडी तालुक्यानं माझ्या राजकारणाचा, समाजकारणाचा खानापूर आटपाडीच्या लोकांनी पाया खोदून ठेवला आणि त्या पायामध्ये महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या लोकांनी दगड भरले, पाया भरून घेतला आणि त्याच्या भिंती सगळ्या उभा केल्या या महाराष्ट्रातल्या सगळ्या बहुजन 18 पगड जातीतल्या लोकांनी आणि त्याच्यावरती स्लॅब टाकला देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीने. आज कळस चढवलाय तो जतच्या लोकांनी चढवलाय, असं मला माझ्या राजकारणाच्या ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये माझं असं मत आहे.
एकीकडे आपलं हे यश आहे, दुसरीकडे महायुतीचं दणदणीत यश आहे, कसं बघता या यशाकडे?
अहो, माझं यश सोडून द्या, मला 100% माझ्या यशाचा आनंद आहे, पण देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये 132 भाजपाचे आमदार येत आहेत, ह्याचा मला प्रचंड आनंद आहे. 5 वर्षामधला हा सगळ्यात आणि आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद असेल. अरे एका माणसाला तुम्ही किती बदनाम करता, किती त्यांच्यावरती टीका करता, तो माणूस आहे म्हणून टिकला. सगळ्या बाजूनी बाण, सगळ्या बाजूनी अटॅक, इतक्या खालच्या लेवलला जातीयवादाचा ज्यांच्या केळा बळवळत होता तो आता ठेचून काढला लोकांनी महाराष्ट्रातल्या. म्हणजे मला तर इतका या गोष्टीचा राग येतो ना या विषयाचा. अरे ह्या महाराष्ट्राला मिळालेला कोहिनूर हिरा आहे आणि त्या हिऱ्याला तुम्ही जपण्यापेक्षा तुम्ही त्याला डॅमेज करण्याचा प्रयत्न करताय. पुरोगामी पुरोगामी थोतांड पुरोगामीवाल्यांना या महाराष्ट्रानं त्यांची लायकी आणि जागा दाखवून दिली की आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत आहोत, ताकदीनं सोबत आहोत. हे रिझल्टमधनं आज दाखवून दिलं. अरे 51-52 सीटा तुमच्या येत नाहीत, हे किती दुर्दैव आहे. आज मला त्याचा आनंद खूप आहे की पुन्हा देवेंद्र फडणवीस साहेब इतक्या ताकदीनं महाराष्ट्रामध्ये आलेत आणि जनतेने त्यांना डोक्यावरती घेतलं. आता महाराष्ट्राची चिंता मिटली, महाराष्ट्राच्या विकासाची चिंता मिटली. आता एकदम बिनघोरपणे महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचं राजकारण पण होऊ शकतं आणि विकासाचं पण राजकारण होऊ शकतं.
मुख्यमंत्री
अरे तो विषय वरिष्ठ ठरवतील, पण देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्व, अरे त्यांना तुम्ही इतकं रोज इतकं, आणि तरी आम्हाला म्हणा तुम्ही बोलू नका, आमच्यासारख्यांना पण बोलू नका. पवार तर देवच करून टाकला होता, पवाराला काही बोलू नका. चाणक्य, अरे कुठले चाणक्य, काय आज परिस्थिती झाली बघा ना. मी त्या विषयावरती लय बोलणं आज उचित नाही, पण काय वातावरण होतं सांगा ना. टीव्हीवरती, चॅनेलवरती, कॉलेज मिटिंग, जयंतराव तर असा नव्या नवरीगत नटून फिरत होता मुख्यमंत्री झाले म्हणून. हा इकडं शरदरावला भेटतोय, इकडं उद्धव साहेबाला भेटतोय, हॉटेलला मिटिंग घेतोय, हॉटेल बुक करतोय. अरे लायकी 11,000 मला पाडायला एवढा प्रयत्न केला जयंतरावनं. आज 11,000, 11,000 म्हणजे त्यांना राजीनामा दिला पाहिजे उद्या जयंतरावनं. जर खरं तर जयंत पाटलाला लाज वाटत असेल ना, मी लय मोठा नेता आहे, मी असा करतोय, मी तसा करतोय. अहो आता देवेंद्र साहेबाच्या रात्री आज जाऊन पायात पडल, पायात पडल. दम नाही ना, विरोधात राहायचं सुद्धा धमक लागते, दम लागतो.
महाविकास आघाडीने धास्ती घेतली पराभवाची असं या
आता काय, आता तुम्हाला माहीत असेल काय परिस्थिती असेल. हा लय वाईट. अहो मुख्यमंत्री पदाचे किती उमेदवार पडले? पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री, तिकडं बाळासाहेब थोरात मुख्यमंत्री, नाना पटोले आले का पडले?
तुम्ही काय कसं विश्लेषण करताय, काय याच्या मागची कारण?
हे बघा, नरेंद्र मोदी साहेबांचं जे काम आहे, तुम्ही लोकसभेच्या वेळेस तुम्ही चुकीचे प्रचार केला, संविधान बदलणार, संविधान बदलणार, त्यामुळं बरीच लोक विरोधामध्ये गेली. 400 पारची आमची घोषणा असल्यामुळे ह्यानं भीती घातली. आता ती परिस्थिती आहे का? महाराष्ट्रात किती वातावरण खराब करून टाकलं होतं. मराठा समाजाचं वेगळं आरक्षण दिल्याच्या नंतर सुद्धा किती खालच्या लेवलला जाऊन राजकारण केलं गेलं. आज महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी जे काम केलंय विकासाचं, आणि महायुतीनं, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या महायुतीनं जे क्रांतिकारी निर्णय घेतले शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये, कोतवालांचं मानधन वाढवलं, पोलीस पाटलांचं मानधन वाढवलं, आशा वर्करांचं मानधन वाढवलं, अंगणवाडी सेविकाताईंचं मानधन वाढवलं, मदतनीसताईंचं मानधन वाढवलं, रोजगार सेवकाला 1 रुपया पगार नव्हता त्याला 8,000 रुपये मानधन दिलं. इकडं आपले रोजगार सेवक त्यांना 8,000 रुपये दिले. इकडं आपले जे होमगार्ड आहेत त्यांचा पगार दुप्पट करून टाकला आणि 180 दिवस कंपल्सरी त्यांना काम द्यायचं. एक ना अनेक विषय केले. तो काय काय तुम्हाला सांगू विषय. हे सगळे संयुक्तिकपणे हे भाजपाच्या सोबत उभं राहिले. मागच्या 2.5 वर्षामध्ये 5 प्रकल्प जे पाणी सिंचनाचे होते त्याला मंजुरी दिली जयंतराव जलसंपदा मंत्री असताना आणि देवेंद्र फडणवीस.